मी उमाकांत विठ्ठलराव भादेकर, राहणार भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी भादा शिंदेवाडी रस्त्यावर राहतो. आता ही काम चालू आहे मुख्यमंत्री सडक योजना, 5 किलोमीटरचा हा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर मला बराचसा त्रास झाला आणि हे काम बोगस करत आहेत. याच्या अगोदर ही रस्ता डांबरी होता. डांबरी कामावर गुत्तेदारानं, ग्रामपंचायतनं आणि इंजिनियर लोकांनी मिळून त्याच्यावर नरेगाचा रस्ता केला. त्या नरेगाचा रस्ता करत असताना माझ्या नावावर, मी कामाला न जात असताना माझ्या नावावर पैसे पडले. असे 2-3 हजार मजूर आहेत गावात, जे की बोगसरित्याचे ते लाभ दाखवले जातात रोजगार हमी योजनेच्या कामावर. आणि आता हे काम झालं नाही तोपर्यंत गुत्तेदार आणि ते अगोदरचा नरेगाचा गुत्तेदार त्यांनी मिळून आणि इंजिनियर हे ते सगळ्याचे संगनमत आहे त्यांचं. आता हे पण मुख्यमंत्री सडक योजनेचं काम आहे, ते पण बोगस करायला चालू आहे. मी बार बार त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे, विनंती केली आहे, त्यांनी बार बार हो हो म्हणतात. मला शिव्या दिल्या, मला मारण्यासाठी अंगावर माणसं धाडले माझ्याकडे. त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला इतका त्रास आहे त्यांचा की यांनी मला कधी मारतील याची पण भीती आहे. पण तरी पण ह्या रस्त्याची मला गरज आहे. मी ह्या रस्त्यावरून दिवसात किमान मला 6 ते 7 वेळेस माझ्या मुलाबाळाला जावं लागतं, भविष्यात मला पण जावं लागतं आहे. म्हणून मी त्यासाठी ह्या रस्त्याची मी मरमर आहे की हे रस्ता नंबर 1 व्हावा. पुढे मांजरा कारखाना आहे, ऊसाचे गाड्या जातात, हा बार बार रस्ता होणार नाही. पहिला बी काम बोगसच केलं, आता बी काम बोगस करायला. मी ग्रामपंचायतला सांगितलो, तहसीलदारकडे सांगितलो, मुळे इंजिनियरला सांगितलो, पुन्हा तांबळे इंजिनियर आहे त्याच्यावर सांगितलो, प्रत्येकाला सांगण्याचं. गुत्तेदार तर येऊन मला मारण्यासाठी माणसं लावला इथल्या गावातल्या लोकाला धरून, त्याच्या हाताखाली माणसं होते. आणि हे काही तुम्ही पाहू शकता का, इथे सगळं रेतवा आहे, मांजऱ्या आहे.
बोगस म्हणजे काय काम?
आता हे बिहार पॅटर्नचे झाडं त्यांनी काढून टाकायला तयार होते. मी म्हणलं वा हे असं कसं, शासनानं त्याच्यावर पैसा खर्च केलेला आहे, तर त्यानं इकडं इकडं कुठं बी सरकावून मी सांगितल्यानंतर तेव्हा ते बिहार पॅटर्नचे झाडं ठेवले. आणि
झाडाचं हे आपलं जे रस्त्याचं काम चालू आहे ते कशासाठी बोगस म्हणजे काय चालू आहे?
काय मांजरा वापरतात, काळी माती टाकली, त्याचे व्हिडिओ टाकलेत मी त्या मुळे साहेबाला, तांबळे साहेबाला, काळी माती वापरालेत म्हणलं. लगेच ते तांबळे साहेब हे ते म्हणले हो द्या झालेलं. पुन्हा ते पाऊस पडल्यावर चिखल झालेलं, गाड्या अडकल्याला त्यांना टाकलो. ते टाकल्यावर नंतरसुद्धा त्यांनी काय म्हणले नाहीत. माझ्याकडे आले आले येऊन बघितले, आता झालेलं काम झालं, आता होऊ द्या, ही अशी त्यांची भूमिका. आणि आता तांबळे सर काय म्हणतात की लोलर फिरल्यानंतर मला दाखवा काळी माती कुठं आहे ते, मी चेकिंगला आल्यानंतर. हां, आणि ते मुळे साहेब काय म्हणले अगोदर की आमचे मुंबईचे लोक येते, तिकडले लोक येते, तवा तपासणी होते. अरे वा, अगोदर इथं मटेरियल वापराले तिथं तुम्ही काय तर करा ना, असं विनंती केली मी त्यांना, तरी काय केलेलं नाहीत. त्याच्यानंतर मग MRGSचे कामं झाल्यानंतर, हे रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर इथं पुलावर नळ्या काढल्या त्यांनी ह्याच गुत्तेदारानं. आणि ती नळ्या काढल्यानंतर त्यांना म्हणलं दुसऱ्या दिवशी बघितलं तर तिथं नळ्याच नाहीत. ती नळ्या कुठं गेल्या? तर नळ्या गेल्या चोरीला म्हणून सांगतो गुत्तेदार बी. मग गेल्या तर ते आणून देतो म्हणले, आणून बी दिले नाहीत, टाकले बी नाहीत. आणि मला त्याच्या 2-3 महिने झाले इलेक्शन पिरियडमध्ये त्यांनी आचारसंहितेचा गैरफायदा घेऊन तिकडला शासकीय तळ्यातला मुरुम भरपूर उपसून आणून टाकला, काळी माती उपसून आणून टाकली तिकडली. आणि इथल्या नळ्या चोरीला गेल्या त्याचा तपास लावतो, आणून टाकतो, आम्ही काय बी करू, तुम्हाला काय करायचं, अशा पुन्हा वेगवेगळ्या हे देत. मला आता तक्रार पण दिली मी त्या नळ्याची, त्याची पण आता शहानिशा होईल काय होईल ते.
मी भादागावचा रहिवासी. भादा उटी शिंदेवाडी उटी हा 5 किलोमीटरचा रोड मुख्यमंत्री सडक योजनेतून चालू आहे आणि ह्या रस्त्याचं काम चालू होण्याच्या अगोदर ह्या इथून भाद्यापासून शिंदेवाडीपर्यंत 3 किलोमीटर अंतराचा डांबरीकरण रस्ता अगोदर अवेलेबल होता. नंतर नरेगा म्हणजे महात्मा गांधी नरेगा योजनेतून यांनी रस्त्याचं खोदकाम केलं आणि त्याच्यावरती काम केलं. ती काम करत असताना दगडाचं काम व्यवस्थित केलं नाही, त्याच्यावरती खडक व्यवस्थित टाकला नाही, मुरुमकाम केलं, पूर्ण गॅरू टाक, चिखल टाक, माती टाक असं करून पूर्ण रस्त्याची दयनीय अवस्था झालेली होती. पूर्ण शेतकऱ्याची आमची अवस्था खराब केली ह्यांनी. नंतर एक 2 ते 3 महिने गेले, त्याच्यानंतर मुख्यमंत्री सडक योजनेतून भादा शिंदेवाडी उटी हा 5 किलोमीटरचा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचे काम चालू होऊन आता जवळपास 6 ते 7 महिने होत आलेत. आणि त्या कामामध्ये भाद्यापासून शिंदेवाडीच्या थोडंसं पुढं 3.5 किलोमीटर अंतरावरती हा रोड 60 फुटाचा आहे. तिथून पुढे 35 ते 40 फुटाचा रोड आहे. कारण तिथून अगोदर तावराचा डॅम होण्याच्या अगोदर 60 फुटाचा रोड होता, परंतु नंतर ती कमी झाला आणि शेतकऱ्याच्या शेतातून 40 फुटाचा रोड घेतलेला आहे. मग ही 60 फुटाच्या रोडमध्ये आज पूर्ण काम बोगस चालू आहे. 60 फुटाचा तर रोड कुठंच अवेलेबल नाही, माती काम झालेलं व्यवस्थित नाही, पाणी साईड पट्ट्या व्यवस्थित झालेल्या नाहीत. आणि हे जे काम चालू आहे ह्याचे जेवढे लेअर आहेत तेवढे लेअर आजही अवेलेबल नाहीत. त्यांनी कुणीही येऊन खोदकाम करून बघावं. ह्या रोडचं लय महत्त्वाचं काम आहे. ही रोड पूर्ण लातूरला जोडणार रोड आहे आणि ह्या रोडची वाहतूक म्हणजे मांजरा कारखाना असेल, 21 कारखाना असेल, ह्या कारखान्याकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे ऊस घेऊन. परंतु ह्याच रोडची जर अवस्था अशी असेल, इथून पुढं जर तुम्ही येऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी तुम्हाला रस्ता पूर्ण गॅरूचा दिसेल भरलेला. त्या ठिकाणी दगड आहे, चुनखडी टाकली आहे, व्यवस्थित काम झालेलं नाही, साईडपट्ट्या व्यवस्थित नाहीत आणि पुन्हा नकाशाप्रमाणे काम न होता काही ठिकाणी नकाशाच्या बाहेर काम ह्यांनी केलं आहे. त्याच्यामुळं काही ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांनी रस्ता थांबवलेला आहे आणि ते 2 ठिकाणी थांबला आहे. आणि त्याच्यावरती शासन दरबारी आम्ही जाऊन लेखी मांडणं काय मांडलं नाही, बोललो, पण त्यांनी येऊन करतो म्हणले, तहसीलदार येतो म्हणले, गिरदावर येतो म्हणले, तलाठी येतो म्हणले, कोणीही नकाशा घेऊन आणखी इथं आलेलं नाही आहे आणि त्यांनी काही पाहणी केली नाही किंवा त्याचं काय मोजमाप केलं नाही आणि रस्त्याचं माप आणि रस्ता कुठून आहे ह्याची पाहणी केलेली नाही आहे.
रस्ता तुम्ही थांबवला म्हणता, काम तर
हो थांबवलं आहे, काम चालू आहे,
काम चालू आहे. तुमचं काय?
मी रस्ता थांबवला, मी माझ्या शेतापाशी थांबवला, मी दुसऱ्याच्या शेतामध्ये तर थांबवू शकत नाही ना, त्याच्यामुळे दुसरीकडलं काम चालू आहे, परंतु माझ्या शेतापाशी मी पूर्ण रस्ता थांबवलेला आहे. आणि त्या ठिकाणचं काम ज्यावेळेस तहसीलदार येतील आणि जी काय महसूल असेल किंवा ह्या मुख्यमंत्री सडक योजनेचे मेन इंजिनियर असतील किंवा B&Cचे इंजिनियर असतील, त्यांनी येऊन पाहणी करावी आणि रस्ता कुठं आहे आणि कसा आहे ह्याची पूर्ण योग्य पाहणी करूनच मग ह्या जी काम करणारा कंत्राटदार आहे त्या माणसाला सांगून त्यांनी रस्त्याचं काम करून घ्यावं. तोपर्यंत रस्ता होऊ शकणार नाही त्या ठिकाणी.